नमस्कार, आज आपण स्मार्ट प्रिंट सूट सॉफ्टवेअर कसं इन्स्टॉल करायचं ते पाहणार आहोत. तुम्ही डाउनलोड केलेली फाईल ही झिप फाईल असेल. त्यावर राईट क्लिक करा आणि एक्स्ट्रॅक्ट here निवडा. फाईल एक्स्ट्रॅक्ट झाल्यावर एक फोल्डर तयार होईल, ते ओपन करा. इथे तुम्हाला स्मार्ट प्रिंट सूट आणि UltraViewer असे दोन ॲप्लिकेशन्स दिसतील. आता स्मार्ट प्रिंट सूटवर राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटरवर क्लिक करा. जर तुम्हाला "Windows protected your PC" असा मेसेज आला, तर मोर इन्फोवर क्लिक करा आणि मग रन एनिवे निवडा. आता एनीवन, ऑल युजर्स सिलेक्ट करून नेक्स्ट करा आणि इन्स्टॉलवर क्लिक करा. प्रोसेस पूर्ण झाल्यावर फिनिश दाबा. तुमचं ॲप्लिकेशन यशस्वीरित्या इन्स्टॉल झालं आहे. आता तुम्ही ते डेस्कटॉपवरून कधीही ओपन करू शकता. अधिक माहितीसाठी विशाल सरांना संपर्क करा.